update India TV, हर खबर सच्चाई की ओर.
राळेगाव येथे इंदिरा गांधी महाविद्यालयात सेवानिवृत्त सत्कार सोहळा व काव्यगझल संध्या कार्यक्रम संपन्न. 8 जून 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता इंदिरा गांधी महाविद्यालय राळेगाव येथे गोविंद धोटे मित्रपरिवार व नवोदय क्रीडा मंडळ राळेगावच्या वतीने यवतमाळ जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा राळेगाव येथील मुख्याध्यापक गोविंद गुलाबराव धोटे, तीर झडापो धोत्रा, तालुका कळंब यांचा सेवानिवृत्ती सत्कार सोहळा महाराष्ट्रातील नामवंत कवी गझलकार यांची कवी गझल संध्येचा कार्यक्रम घेऊन संपन्न करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक वसंत पुरके सर, माजी शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य हे प्रमुख अतिथी होते. राजेश काकडे सर, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती राळेगाव यांचा विशेष सहभाग होता. सुप्रसिद्ध गझलकार अनंत राऊत पुणे, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. सुप्रसिद्ध गझलकार आबिद शेख, समजू नको ढगा हे साधेसुधे बियाणे. सुप्रसिद्ध निवेदक व गझलकार किरणकुमार मडावी मोहदा, जिंदगी भाकरीच्या दबावात आहे. सुप्रसिद्ध कवी गझलकार कुंजन पाटील संभाजीनगर या मुलींना सार कळत. यावेळी सत्कार मूर्ती गोविंदराव धोटे सर यांचा सत्कार वसंत पुरके सर व त्यांच्या अर्धांगिनी सौ प्रेमलताताई वसंतराव पुरके यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी शैक्षणिक विभागातील सर्व शिक्षक व राळेगाव तालुक्यातील सर्व मित्रमंडळ परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.